राज्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान मांडलंय. अशातच आता हवामान विभागाने नवा इशारा दिलाय. राज्यात पुढील 3-4 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे.
आपण बघू शकतो की मे महिन्याच्या मध्यानंतर बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झालेली आपल्याला दिसून येते आणि हा पाऊस कोकण, मध्य Maharashtra, मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतोय. याचं मुख्य कारण म्हणजे इनिशियली अरबी समुद्राकडनं येणारे आर्द्रतायुक्त वारे यामुळं थंडरस्टॉर्म्स किंवा टॉल क्लाउड्स फॉर्म झाल्यानंतर थंडरस्टॉर्म्स बरोबरच विजेच्या कडकडाटासह पावसाची नोंद आपल्याला झालेली दिसून येते. आणि काल एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व मध्य अरबी समुद्रात तयार झाल्यामुळे मॉइश्चरचं प्रमाण पण कोकणाबरोबरच मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात वाढलेलं आहे आणि त्या कारणाने हा पाऊस आपल्याला मागील 2 ते 3 दिवसांमध्ये आपल्याला दिसून येत आहे.
अजून किती दिवस पाऊस चालू राहणार आहे हा?
ओके, येणारे 4 ते 5 दिवस एस्पेशली कोकण, गोवा आणि मध्य Maharashtra त हा पावसाची नोंद होण्या म्हणजे हा पाऊस कंटिन्यू राहण्याची शक्यता दिसून येत आहे. पॉज करा एक. ओके. आता जे कमी दाबाचं क्षेत्र पूर्व मध्य अरबी समुद्रात तयार झालेलं आहे, ते उत्तरेकडे मूव्ह होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कोकणातील बहुतांश ठिकाणी हेवी रेनफॉल बरोबरच एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि मध्य Maharashtra तील काही जिल्हे जसं अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. उद्या कोकणामध्ये आज कोकणामध्ये रेड अलर्ट सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याला दिला गेलेला आहे. उद्या कोकणामध्ये उद्यापासून पुढचे 4 दिवस कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि Maharashtra तील काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला गेलेला आहे.
यावर्षी किती पाऊस पडण्याची शक्यता आहे अंदाज?
ओके, जून ते सप्टेंबर म्हणजेच मान्सूनचा जो काळ आहे त्यामध्ये पूर्ण भारताचा जर विचार कराल तर सरासरीच्या 105% इतका पाऊस पडण्याची शक्यता यावर्षी भारतीय हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि Maharashtra चा जर विचार कराल तर Maharashtra तील चारही सब डिव्हिजन्समध्ये म्हणजेच कोकण, गोवा, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भ या चारही सब डिव्हिजन्समध्ये यावर्षीचा मान्सूनचा पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.